नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा विश्व या ॲप्लिकेशनवरती व स्पर्धा विश्व या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व भावी अधिकाऱ्यांचे मी अमोल गायके मनपूर्वक स्वागत करतो. आपण बघत आहोत अलंकार आणि अलंकारामध्ये आपण आज बघत आहोत भाग क्रमांक 4. अलंकाराचं नाव आहे श्लेष अलंकार. आता श्लेष अलंकार काय आहे ते समजून घ्या. यामध्ये आपण श्लेष अलंकाराची व्याख्या समजून घेऊ. श्लेष अलंकाराची व्याख्या आहे बघा मित्रांनो, या अलंकारामध्ये एकच शब्द जो आहे तो दोन अर्थाने वापरला जातो. म्हणजे शब्द एकच असणार आहे पण त्याचे अर्थ जे आहे ते अर्थ दोन निघणार आहे. यामधील पहिलं उदाहरण बघा, श्रीकृष्ण नवरा मी नवरी. मग आता बघा या ठिकाणी वाक्य आलेलं आहे किंवा आपण पहिली ओळ म्हणून याला दुसरी ओळ असं नाव देऊ. मग इथं रुक्मिणी काय म्हणते बघा, श्रीकृष्ण नवरा मी नवरी. मग रुक्मिणी असं म्हणत आहे की जर श्रीकृष्ण नवरा असेल तर मी नवरी व्हायला तयार आहे. म्हणजे इथं जे आहे तर होकारार्थी आलेला आहे नवरी. आणि दुसऱ्या वाक्यामध्ये बघा, शिशुपाल नवरा मी नवरी. मग जर राधिका आपण रुक्मिणी म्हणत आहे की जर श्रीकृष्ण नवरा असेल तर मी नवरी व्हायला तयार आहे, परंतु शिशुपाल जर नवरा असेल तर मी नवरी म्हणजे नवरी होण्यास तयार नाही. वरती श्रीकृष्ण नवरदेव असेल तर मी नवरी होईल, पण खाली सांगितलेलं आहे शिशुपाल नवरा जर असेल तर मी नवरी होणार नाही, न वरी. म्हणजे वरती होकारार्थी आहे तर खाली नकारार्थी आहे. आणि नवरी हा शब्द दोन ठिकाणी आलेला आहे, पहिल्या वाक्यात होकारार्थी, दुसऱ्या वाक्यात नकारार्थी. एका शब्दाचे दोन अर्थ आहे. दुसऱ्या वाक्यात बघा, मला एसटी लागते. आता एसटी लागणे म्हणजे काहींना उलट्या होणे, मळमळ होणे, आणि लागणे म्हणजे गरज होणे. मला गावाकडे जाण्यासाठी एकमेव पर्याय आहे की तो पर्याय काय आहे, मग एसटीचा आहे, दुसरा पर्याय नाही. म्हणजे मला गावाकडे जाण्यासाठी एसटीची गरज असणे आणि एसटी मला लागणे, मळमळ होणे, उलट्या होणे किंवा त्रास होणे, असं दोन अर्थाने वापरलेला आहे शब्द लागणे. हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस. आता जीवन म्हणजे पाणी आणि जीवन म्हणजे काय, आयुष्य. हे मेघा, मेघा म्हणजे काय, आभाळ. हे मेघा तू सर्वांना पाणी देतो आणि पाऊस पाणी आल्यामुळे सर्वांना शेतीसाठी उपयुक्त पाणी आपण म्हणतो ना, अन्नधान्य पिकलं तर माणूस जगू शकतो. त्या अर्थाने बघा, हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस. जीवन म्हणजे काय आहे, आयुष्य आणि पाणी. हा दोन शब्दांनी, हा जो शब्द आहे दोन अर्थांनी वापरलेला आहे. शंकरास उजले सुमनाने. आता सुमने म्हणजे काय की चांगलं मन, चांगल्या मनाने देवाची आपण प्रार्थना करणे किंवा देवाची पूजा करणे. आणि दुसरं आलेलं आहे बघा चांगले मन. चांगले मन आणि काय आहे, फुले. सुमने, सुमने म्हणजे फुलं आणि चांगले मन. एकच जो शब्द आहे दोन अर्थांनी वापरलेला आहे, त्यावेळेस श्लेष अलंकार होणार आहे. पुढचं वाक्य बघा, पुढचं उदाहरण, यामध्ये दिलेला आहे बघा, मित्राच्या उदयाने कोणाला आनंद होत नाही. आपला शाळेतला जर जुना मित्र आपल्याला भेटला तर आपल्याला खूप आनंद होतो बघा. मग मित्राच्या उदयाने कोणाला आनंद होत नाही. मग आता मित्र जर भेटला तर आनंद सर्वांनाच होतो. मग आता मित्र बघा, मित्र म्हणजे काय? सूर्य. बघा आता आपण सूर्याला आपला मित्र मानू शकतो. सूर्य जर उगवला तर सर्वांना आनंद होईल, सूर्य जर उगवलाच नाही तर आनंद कोणाला होईल? बरोबर आहे. मित्राच्या उदयाने जसा आनंद होतो तसं एक नवीन पहाट, नवीन संधी किंवा नवीन एक दिवस घेऊन जेव्हा सूर्य उगवतो त्यावेळेस सर्वांना आनंद होतो. सो मग इथं काय आहे? सोबती आणि काय आहे? सखा आहे. आता मित्र किती अर्थाने वापरला बघा, मित्राचा उदय सूर्य बी आहे, त्यानंतर सोबती आणि आपला सखा, आपण त्याला बेस्ट फ्रेंड असं म्हणतो. बघा 6 नंबर आहे, कुस्करू नका ही सुमने. कुस्करू म्हणजे आपण बघा आपली दिवाळी दसरा झाला होता, आपण जे घराला झेंडूला बांधले जे फुलं असतात ते फुलं कुस्करून टाकतात बघा, बरोबर. मग आपण काय सांगतो इथं, कुस्करू नका ही सुमने, कुस्करू नका ही फुले. सुमने म्हणजे काय? फुले. कुस्करू नका ही सुमने जरी वास नसे तिळ्यास. आता वाळलेल्या फुलांना काही वास वगैरे नसतो, मग त्यांना वास नाही, याच्यामुळे त्यांना कुस्करू नका. जरी तुम्हास अर्पिले सुमनाने. सुमने म्हणजे काय? सुमनाने. तुम्हाला अर्पिलेले आहे ते कोणत्या मनाने अर्पिलेले आहे? तर चांगल्या मनाने ते अर्पिले आहे. आता फुले म्हणजे काय आहेत? एक फुले आणि एक काय आहे? चांगले मन. सुमने हा जो शब्द आहे हा दोन अर्थांनी वापरलेला आहे. एक सुमन म्हणजे फुले आणि दुसरं म्हणजे काय? चांगले मने. कोणता अलंकार होईल आपला? शाबास, श्लेष अलंकार. आता 7 नंबर बघा, गोविंदराव. आता गोविंदराव म्हणत आहेत, गोविंदराव काय वसंतराव तुम्हाला सुपारी लागते का? गोविंदराव काय म्हणतायत, काय वसंतराव तुम्हाला सुपारी लागते का? यावर वसंतराव म्हणतात हो हो लागते ना. लागणे म्हणजे काय? गरज असणे आणि काहींना चक्कर होणे, बरोबर आहे. काहींना काहींना पहिल्या पहिल्या वेळेस जर सुपारी खाल्ली तर काय येतात? चक्कर येतात. किंवा आपण विमल म्हणतो ना, दाणे दाणे में केसर का दम, ते खाल्ल्यानं काहींना बरं वाटतं तर काहींना काय होतो? चक्कर येतात. मग बघा, काय वसंतराव तुम्हाला सुपारी लागते का? मग वसंतराव म्हणतात हो हो लागते. तर गोविंदराव त्यांना म्हणतात जर लागते तर खाता कशाला? मग लागणे म्हणजे गरज असणे आणि लागणे म्हणजे भुरळ पडणे किंवा चक्कर येणे, ह्या दोन अर्थाने तिथे तर लागतो हा शब्द वापरलेला आहे. मग बघा, लागते लागते लागते. लागते म्हणजे जेवण झाल्या झाल्या एखाद्याला गरज राहते, तलप असते ती गरज, आणि लागणे म्हणजे भुरळ पडणे किंवा चक्कर येणे ह्या अर्थाने वापरलेला आहे. मग अलंकार कोणता होईल तर श्लेष अलंकार होईल. लागणे दोन अर्थाने वापरलेला आहे. पुढे बघा, दादा आणि सुमा बहीण भाऊ आहे, दोघांचे एकमेकांमध्ये संभाषण दिलेलं आहे. अगं किती वेळ, दादा त्याच्या सुमा ह्या बहिणीला म्हणतो अगं किती वेळ बोलत बसलात. आता एखादी मुलगी किंवा स्त्री गृहिणी जर असेल तर घराच्या बाहेर निघल्याच्या नंतर त्यांचं बोलणं काही थांबत नाही. मग असंच या ठिकाणी आहे, दादा अगं किती वेळ बोलत बसलात, 2 तासापासून रस्त्यातच आहे. आता रस्त्यात म्हणजे काय, रस्त्यात साहजिक आपण एखादी गोष्ट उभा आहे, एखाद्या रस्त्यावर उभा तर आपण डायरेक्ट म्हणू शकतो रस्त्यावर उभा आहे. आणि 2 नंबर काय सांगितलं बघा, सुमा अरे दादा रस्त्यातच आहे. याचा अर्थ काय, घरात बोलून बसण्यात काही मजा नाही. घरात भिंतीच्या आड जर आपण बोलत बसलो तर त्याच्यात कुठल्याही प्रकारची काही मजा असत नाही. रस्त्यावर जर आपल्याला एखादा मित्र भेटला तर त्या बोलण्यामध्येच काय आहे, रस आहे. मग या ठिकाणी बघा दोन अर्थाने वापरला आहे, काय रस्त्यात, रस्त्यात म्हणजे आपला वाहतुकीचा जो मार्ग असतो तो रस्ता, आणि दुसरा म्हणजे रस काय, ज्याच्यात आपण म्हणतो लय इंटरेस्ट आहे मला, तो इंटरेस्ट एकामेकाच्या काड्या करायचा इंटरेस्ट असतो ना. आपण एखाद्याबद्दल जर माघारी बोलायला लागलो तर बोलतच राहतो बोलतच राहतो, आपल्याला लय मजा वाटते त्याच्याबद्दल माघारी बोलायला. मग त्याच्यात काय आहे, रस आहे. मग हा जो रस आहे हा दोन अर्थाने वापरलेला आहे, एक म्हणजे रस्त्यात उभा असणं, दुसरं म्हणजे त्याच्यामध्ये गोडी निर्माण होणे. मग विद्यार्थी मित्रांनो, अलंकाराच्या सिरीजमध्ये व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये जर तुम्हाला ॲड व्हायचं असेल तर इथं दिलेल्या 8087548415 या नंबरवरती मला हाय पाठवा, आपला तालुका जिल्हा मला त्या नंबरवरती कमेंट करा, मी तुम्हाला त्या नंबरवरती त्या नंबरमध्ये ग्रुपमध्ये ॲड करून घेतो. थांबतो या ठिकाणी. जय हिंद.